राजारामपुरी चौथ्या गल्लीमध्ये लॉमेन या केवल किरण क्लोथिंग लिमिटेडच्या लक्झरी फॅशन ब्रँडच्या स्टोअरचे उद्घाटन झाले. कोल्हापुरातील फॅशनप्रेमी युवकांसाठी एक नवं दालन लोमनने उपस्थित करून दिलं आहे. यामध्ये तुम्हाला shorts, T-shirt, jeans, casual shirts, trousers, casual pants, nightwear, trousers, shirt यांच्या आकर्षक व्हरायटी पाहायला मिळणार आहेत. युवकांच्या खिशाला परवडणारे व त्यांना स्मार्ट, स्टायलिश व कम्फर्टेबल ड्रेस देण्यासाठी लोमन आता सज्ज आहे. लोमनने या वर्षाअखेरपर्यंत 50 आउटलेट्स संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू करण्याचे ठरवले आहे. 700 स्क्वेअर फूटमध्ये सुरू झालेल्या या लोमन मेन्स लक्झरी स्टोअरला अवश्य भेट द्या, असे आवाहन केवल किरण क्लोथिंग लिमिटेडचे संचालक दिनेश जैन यांनी केले.
आमचे नवीन अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्रायबर बटनला क्लिक करा. बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा आणि पाहत रहा मिरर कोल्हापूर, आरसा मानवी हक्काचा.